दुर्गा सप्तशती, दुर्गा अर्थात परमेश्वरी, सप्तशती सेवन टाइम्स हंड्रेड म्हणजे सातशे, सातशे श्लोकांमध्ये बद्ध असलेली दुर्गा म्हणजे दुर्गा सप्तशती. ओ अच्छा, म्हणजे दुर्गा सप्तशती. बर, मग त्याच्यामध्ये काय असतं? तर त्याच्यामध्ये आहे देवीचं चरित्र आहे, या दुर्गेचं चरित्राख्यान आहे, तिच्या रूपाचं वर्णन आहे, तिच्या अवताराचं वर्णन आहे, तिच्या कार्याचं, तिच्या पराक्रमाचं वर्णन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, the most relevance to the topic is त्या दुर्गा सप्तशतीमध्ये देवीची वेगवेगळी स्तोत्र आणि मंत्र जे आहेत ते त्या त्या वेळेस प्रत्यक्षपणे देवी देवतांनी आणि ऋषीमुनींनी उच्चारलेले आहेत. आणि हाच आपला आजचा टॉपिक आहे. आणि किंबहुना या स्तोत्र मंत्रांमुळेच हे दुर्गा सप्तशतीचं पाठ जे आहे ते इतकं प्रभावी झालेलं आहे. आणि शाक्त संप्रदायामध्ये किंवा इन जनरल देवीच्या उपासकांमध्ये नवरात्रीमध्ये ह्या दुर्गा सप्तशतीचं पारायण करण्याची पद्धत अगदी पूर्वापारपासून चाललेली आहे. किंबहुना हा देवीच्या कृपा प्राप्त करण्याचा राजमार्गच आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. बरं, मग आता हेही कळालं की हे दुर्गेचं चरित्राख्यान आहे. आता तर सगळ्यात मोठा प्रश्न की दुर्गा म्हणजे कोण? म्हणजे एवढी नावं आहेत, जगदंबा आहे, भगवती आहे, परमेश्वरी आहे, चामुंडा आहे, चंडिका आहे. अरे बापरे बापरे बापरे, मग ही दुर्गा म्हणजे नेमकी कोण? का याच्यापेक्षा आणखी काही वेगळी आहे? <laughs> तर दुर्गा मित्रांनो, दुर्गा हे त्या परमेश्वरीचं सर्वनाम आहे असं म्हणता येईल. म्हणजे दुर्गा नावाचा एक विशेष अवतार सुद्धा आहे, ज्याची गोष्ट मी एका चॅनलवरच्या प्लेलिस्टमध्ये दिलेली आहे, दुर्गा देवीची गोष्ट म्हणून. तिकडे एक्झॅक्टली दुर्गा हा शब्द कुठून आला आणि दुर्गेचं स्वरूप काय त्याची गोष्ट तिकडे सांगितलेली आहे. बट अदरवाईज दुर्गा हे त्या देवीचं सर्वनाम आहे. म्हणजे ह्या सप्तशतीमधूनच एक मंत्र आलेला आहे देवीच्या नामाचा. कुठला? जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते, अशी देवीची नावं आहेत बघा. त्याच्यामध्ये दुर्गा जी आहेत आणि ही सगळी देवीची कॉमन नावं आहेत. या सगळ्या नावांनी ते भगवतीला आपण ओळखतो. बार, आता हेही कळालं की बाबा दुर्गा हे सर्वनाम आहे, पण मग दुर्गा सप्तशतीमध्ये दुर्गेचं आख्यान आहे ते नेमकं कोणाचं आहे? <laughs> व्हेरी व्हॅलिड प्रश्न. तर मित्रांनो, ह्या दुर्गा सप्तशतीमध्येच देवीचा एक आवाहन मंत्र आहे. कुठला? ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडायै विच्चय. आणि ह्या आवाहन मंत्रामध्ये तीन बीजाक्षर आहेत. कुठली? ऐम ह्रीम क्लीम. तर ह्या तीन बीजाक्षरांना धारण करणारी देवीची तीन अवतार अनुक्रमे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती. अच्छा अच्छा, म्हणजे आम्ही मुंबईला महालक्ष्मीच्या देवळात गेल्यावरती ज्या तीन देव्या आम्हाला दिसतात, दृष्टीस पडतात, ज्या तीन मूर्त्या, त्या ह्याच का?
तर हो, त्या ह्याच. अच्छा अच्छा, म्हणजे लक्ष्मी पार्वती सरस्वती आम्ही ज्यांना म्हणतो त्या ह्याच का? तर नाही. <laughs> लक्ष्मी पार्वती सरस्वती किंवा लक्ष्मी काली सरस्वती वेगळ्या आणि महालक्ष्मी महाकाली आणि महासरस्वती वेगळ्या. Now you must be going oh oh oh, what are you talking about Rajesh? Here is explanation. तर कसं आहे, आपण ज्या दुर्गेविषयी बोलतोय ती दुर्गा भगवती आहे, म्हणजे भैरी भवानी, भैरव भवानीमध्ये काय आहे, भैरवाची आई भवानी आहे, भैरवाची पत्नी काली आहे, पण भैरवाची आई भवानी आहे. तर ते जे भैरव भवानीचं नातं आहे ते आईचं आणि तिच्या लेकाचं नातं आहे. तसं हे जे नातं आहे लक्ष्मीचं आणि महालक्ष्मीचं, ते माय लेकीचं नातं आहे, किंबहुना ते सासू आणि सुनेचं नातं आहे. <laughs> म्हणजे कसं आहे बघा, ती परमेश्वरी जी आहे ती गायत्री, आपण कालच्या एपिसोडमध्ये बघितलं, गायत्री प्रणव प्रसविनी आहे. तिने त्या बिग बँग अर्थात त्या ओंकाराला जन्म दिलेला आहे, म्हणजे त्या परमात्म्याला जन्म दिलेला आहे, राईट? आणि परमात्मा हा ओंकार तीन रूपामध्ये प्रकटला. कुठल्या? प्रजापती ब्रह्मा, महाविष्णू आणि परमशिव. त्यातल्या प्रजापती ब्रह्माची धर्मपत्नी कोण? सरस्वती. महाविष्णूची धर्मपत्नी कोण? श्रीलक्ष्मी. आणि परमशिवाची धर्मपत्नी कोण? पार्वती किंवा काली, राईट? तर ह्या परमात्म्याच्या अर्धांगिनी आहे, परमात्म्याची आल्हादिनी शक्ती आहे, आनंदिनी शक्ती आहे, संधिनी शक्ती आहे. परंतु या परमात्म्याची परमेश्वरी कोण आहे? या परमात्म्याची माता कोण आहे? ती आदि माता मी कालच आपण बघितलेलं आहे, गायत्री वेद माता अस्ति साध्या विद्या मता भुवी जगताम जननीश्चैव तामुपासे हमेव ही, असं परशुराम म्हणतोय. मी तिची उपासना करतो का? कारण ती आद्य माता आहे, ती वेद माता आहे, ती देव माता आहे, संपूर्ण दृश्य आणि अदृश्य चराचर सृष्टीची ती आई आहे, राईट? तर ही जगदंबा, आपण जर का लक्ष्मीचाच विषय झाला बोलायचा, काल श्रीसुक्त आपण घेतलेला आहे, तर त्यात लक्ष्मीचा जो गायत्री मंत्र आहे काय आहे? ओम महालक्ष्म्यै च विद्महे विष्णुपत्नीं च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. इथे महालक्ष्मी अर्थात ती आई जगदंबा, लक्ष्मीची आई, ती महालक्ष्मीला आम्ही जाणतो. विष्णुपत्नी ही लक्ष्मी जी आहे ती काय विष्णूची पत्नी म्हणून आम्ही तिचं ध्यान करतो आणि ती लक्ष्मी आमच्या बुद्धीला प्रेरित करो. इथे दोन्हीही नावं घेतलेली आहेत, महालक्ष्मी पण आणि लक्ष्मी पण. याचा अर्थ ह्या दोघीही वेगवेगळ्या आहेत. I hope this clarifies the confusion between Mahalakshmi, Mahakali, Mahasaraswati आणि लक्ष्मी, पार्वती आणि सरस्वती. ओके, आता हेही लक्षात आलं की ह्या दुर्गा सप्तशतीमध्ये ह्या तीन देवीच्या स्वरूपाचं, दुर्गेच्या अवताराचं आख्यान सांगितलेलं आहे. पण मग ते कुठल्या फॉर्मॅटमध्ये आहे? तर ते ग्रंथ स्वरूपात आहे किंवा त्याला लघु ग्रंथसुद्धा म्हणता येईल. म्हणजे मार्कंडेय ऋषी रचित मार्कंडेय पुराणामध्ये सातशे श्लोकांचं Devi Mahatmya म्हणून जो पोर्शन आहे तोच दुर्गा सप्तशती या नावाने प्रसिद्ध आहे, राईट?
ओके, आता हेही कळालं आम्हाला की कुठल्या फॉर्मॅटमध्ये आहे, कुठल्या रूपामध्ये आहे, पण कुठल्या स्वरूपामध्ये आहे? तर ते संवादाच्या स्वरूपामध्ये आहे. तद्विद्धी प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. आपली सगळी पुराणं किंवा उपनिषद सगळं काढा, कसं आहे सगळं संवादाच्या स्वरूपात आहे. हीच आपल्याकडे गुरु शिष्याची परंपरा आहे. कोणीतरी प्रश्न विचारतोय आणि कोणीतरी अधिकारी पुरुष त्याचं उत्तर देतो आहे आणि त्याच्या ह्या संवादातूनच हे दुर्गा सप्तशती आख्यान तयार झालेलं आहे. मग कोणामध्ये हा संवाद झालेला आहे? तर तिघं जण आहेत. यातला जो वक्ता जो आहे, जो कथन करतो आहे, तो कोण आहे? तो आहे ऋषी सुमेधस. आणि श्रवण करतायत दोघं जण. कोण? राजा आहे आणि एक व्यापारी आहे. सुरथ राजा आणि समाधी वैश्य. वैश्य म्हणजे व्यापारी, राईट? आता हे कथानक मुळात घडतं कसं? तर राजा सुरथ जो आहे त्याचा पराभव होतो, त्याला राज्यातून तो पळून सुटतो, पलायन करतो आणि पळता पळता घोड्याला टाच मारून तो फार लांब निघून येतो, एका जंगलात येतो आणि तिथे तो एका आश्रमामध्ये आश्रयाला येतो आणि तो आश्रम म्हणजेच ऋषी सुमेधस यांचा आश्रम. आणि तिकडे आल्यानंतर त्याला त्याचा अजून एक जोडीदार भेटतो, समदुःखी भेटतो. कोण? समाधी वैश्य. आता समाधी वैश्याला काय दुःख आहे? तर त्याला अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का, यार ने ही लूट लिया घर यार का वगैरे वगैरे म्हणता येईल. त्याला त्याच्या आप्तमंडळींनीच प्रतारणा केलेली आहे त्याची, त्याला आप्तमंडळींकडनंच विश्वासघात झालेला आहे. त्याच्यामुळे तो असा उद्विग्न मनस्थितीमध्ये हे दोघंही तिकडे सर्व संघ परित्याग करून त्या आश्रमात आलेले आहेत. आणि असे हे दोघं काय करतात? संपूर्ण मानवजातीला रिप्रेझेंट करतात. या दोघांनाही मायानी छळलेलं आहे. जसं आम्हाला माया छळते, कारण आम्ही निश्रेयसाच्या मागे नाही, आम्ही प्रेयसाच्या मागे लागतो, राईट? आणि त्या प्रेयसाच्या मागे म्हणजेच तो मायेचा प्रांत, आणि मग ती माया आम्हाला छळते. कोणीतरी धोका देतं, कोणीतरी विश्वासघात करतं, कोणीतरी ठेच लागते, मागची जी कर्म केलेली आहेत वाईट त्याचं फळ मिळतं. आणि मग आपण काय करतो? आपण एका अधिकारी पुरुषाकडे जातो. जसं हे दोघं जण एका अधिकारी पुरुषाकडे गेले, अर्थात कोणाकडे गेले? ऋषी सुमेधस यांच्याकडे गेले. मग हे जेव्हा प्रश्न विचारतात ऋषी सुमेधसांना की ह्या मा मायाने आम्हाला छळलेलं आहे, तर या मायेचं नेमकं काय स्वरूप आहे आणि ह्याच्यातून बाहेर कसं पडायचं, ह्याचं ह्या प्रश्नाचं उत्तर देण्याकरता आणि त्या पर्यायाने त्यांचं शोक निवारण करण्याकरता ऋषी सुमेधस यांनी त्या भगवतीचं जे जे चरित्र सांगितलं तेच दुर्गा सप्तशती किंवा Chandi Path किंवा Devi Mahatmya म्हणून आपण त्याला ओळखतो. आता हे चरित्र जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्याला वाटू शकतो आपण आता विज्ञानाधिष्ठित आहोत, आपण तत्वनिष्ठित आहोत, आपल्याला कुठला तरी रेफरन्स लागतो, त्याला काहीतरी लॉजिक लागतं. आणि ह्या बऱ्याचशा गोष्टी या देवी चरित्रातल्या आपल्याला इलॉजिकल किंवा कपोलकल्पित किंवा फिक्टिशियस वाटू शकतात आणि आपण म्हणू छ्या असं कुठे असतं का, असं कुठे झालंय का, हे असं कुठे होतं का. <laughs> तर मित्रांनो, मला आपल्याला सांगू द्या, ह्यातलं सगळं शंभर नंबरी सोनं आहे, शंभर नंबरी खरं देवीचं चरित्र आहे. कारण का? कारण त्या भगवतीनी ओंकाराला जन्म दिला आणि त्यातून संपूर्ण विश्व तिने निर्माण केलं. त्याच्यासाठी तिला कुठली साधना लागली का? तर नाही. कुठल्याही साधनांशिवाय ती संपूर्ण विश्वाचा, ब्रह्मांडाचा पसारा, सुप्त पृथ्वी सप्तद्वीप नवखंड सप्तस्वर्ग पाताल अखंड, हे सगळं तिने निर्माण केलं कुठल्याही साधनांशिवाय. तिच्यासाठी काय अशक्य आहे? या दुर्गेचं वर्णन करताना काय म्हणतात आदिशंकराचार्य? मंत्राणाम मातृका देवी शब्दानाम ज्ञानरूपिणी ज्ञानानाम चिन्मयातीता शून्यानाम शून्य साक्षिणी यस्याः परतरम नास्ति सैषा दुर्गा प्रकीर्तिता. आम्ही कोणाला ओळखतो दुर्गा म्हणून? की जिच्यापेक्षा श्रेष्ठ असं काहीच नाही, ती दुर्गा. मग ती कशी आहे? मंत्रांमध्ये ती अक्षरांच्या अक्षर मात्रेच्या रूपामध्ये आहे, शब्दांमध्ये त्या शब्दांमधलं ज्ञान जो आहे त्या रूपाने आहे, ज्ञानामध्ये ती चिन्मयातीत रूपाने आहे. आणि जेव्हा हॉलोनेस आहे, ब्लँकनेस आहे, जेव्हा कुठेच काही नाही, तेव्हा सुद्धा त्या शून्याला, आजच्या त्या निपचित अवस्थेला सुद्धा ती साक्षी भावानी पाहते आहे, ती विटनेस करते आहे. अशी ती शून्य साक्षिणी आहे. त्याच्यामुळे तिच्यासाठी अशक्य असं काय आहे? तर काहीच नाही. आणि ह्या भावानीच जेव्हा आम्ही ते चरित्र ऐकतो किंवा वाचतो किंवा श्रवण करतो, तेव्हा देवीचे ते सामर्थ्य माझ्या जीवनात उतरतं. किंबहुना मला माझ्या जीवनात जी देवी हवी आहे, तिची जी कृपा हवी आहे, ती या सगळ्या सामर्थ्यानिशीच हवी आहे. त्याच्यामुळे I must be convinced, I should be certain about की ही देवी इतकी सामर्थ्यशाली आहे. ह्याच्यामध्ये वर्णिलेलं सामर्थ्य, चमत्कार हे सगळे देवीने प्रत्यक्षपणे तिकडे घडवलेले आहेत. आणि दुसरा तर्क द्यायचा म्हटला तर ऋषी सुमेधस. आपण लहानपणा आपण लहानपणी जशी आपल्या मुलांना एखादी गोष्ट सांगायला सुरुवात करतो आणि आपला राजा आणि राजकुमार आणि असं करून राक्षस, आणि आपल्याला काय जे मेसेज द्यायचा आहे मुलाला तो आपण त्या गोष्टीच्या रूपाने देतो. <laughs> बरोबर? मुलगा दात घासत नसेल किंवा आंघोळ करत नसेल किंवा खायला टाळाटाळ करत असेल, त्या गोष्टीमधून आपण मेसेज देतो की कसं हे बरोबर नाही. तसं केलंय का? तर नाही मित्रांनो. ऋषी सुमेधस यांनी हे चरित्र कथन केलं, ते त्यांना कुठून तरी मिळालेलं आहे. There is a source to it. कुठून ऐकलं त्यांनी? भगवान श्री परशुरामांकडून. आणि भगवान श्री परशुरामांनी कुठून ऐकलं? तर आपण दत्त बावनीमध्ये एक रेफरन्स वाचतो, बोध्या यदुने परशुराम. तू परशुरामाला बोधन केलंस. कसलं बोधन केलंस? हेच बोधन केलं.
जो बोधन, जे त्रिपुरेचं रहस्य सांगितलं, या त्रिपुरेचं चरित्र सांगितलं, कुठले तर तरल, सूक्ष्म आणि स्थूल, अर्थात गायत्री, महिषासुर मर्दिनी आणि अनुसूया या तीनही स्वरूपाचं, या त्रिपुरेचं रहस्य, या त्रिपुरेचं चरित्र महाप्रभू श्री दत्तात्रयांनी गंधमादन पर्वतावरती त्यांचा जो पवित्र आश्रम आहे तिकडे भगवान श्री परशुरामांना सांगितलं आणि भगवान श्री परशुरामांनी ते आपल्या तीन पट्ट शिष्यांना सांगितलं. <laughs> आता कोण तीन पट्ट शिष्य? तर ऋषी मार्कंडेय, ऋषी सुमेधस आणि ऋषी हरतायन. तर हे जे चरित्र आहे ते मार्कंडेयांनी त्यांचा मार्कंडेय पुराण आणि कालिका पुराण या दोन ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे. हे जे चरित्र आहे त्यातल्या तो थोडासा भाग आहे तीन देवांचा, तीन अवतारांचा, तो ऋषी सुमेधस यांनी सुरथ राजा आणि समाधी वैश्य यांना सांगितला. त्यातून दुर्गा सप्तशती आख्यान तयार झालं. आणि जो ज्ञानोपदेश केला, जे त्रिपुरेचं रहस्य सांगितलं, ते ऋषी हरतायन यांनी त्रिपुरा रहस्य नावाच्या ग्रंथामध्ये ग्रथित करून ठेवलेलं आहे. आणि जर का आपण क्रॉस व्हेरीफाय केले तर या तीनही ग्रंथांमधले जे रेफरन्सेस आहेत ते सेमच आहेत. सो हे व्हेरीफाईड नॉलेज आहे. नुसतं त्यांनी आपल्याला वाटलं ते सांगितलेलं नाही आहे. तीच माहिती कालिका पुराणामध्ये आहे, तीच माहिती त्रिपुरा रहस्यामध्ये आहे. So there is a cross verification available. त्याच्यामुळे हा एक ऑथेंटिक सोर्सच आहे, इथे शंका घेण्याचं कुठलंही कारण नसावं. <laughs> आता ॲज I said, तेरा अध्यायांमध्ये ह्यांनी तीन अवतारांचं चरित्राख्यान केलेलं आहे.
अध्याय क्रमांक एक मध्ये प्रथम चरित्र अर्थात महाकालीचं चरित्र, अध्याय क्रमांक दोन ते चार मध्ये मध्यम चरित्र अर्थात महालक्ष्मी किंवा महिषासुर मर्दिनीचं चरित्र आणि अध्याय क्रमांक पाच ते तेरा मध्ये उत्तर चरित्र अर्थात महासरस्वतीचं चरित्र वर्णन केलेलं आहे.
आता इथे गंमत आपल्याला लक्षात येईल, जर का आपण स्पायडरमॅन चित्रपट पाहिला, अख्खी सिरीज आहे राईट, तर स्पायडरमॅनमध्ये स्पायडरमॅन जो आहे तो सगळ्या सिरीजमधल्या सगळ्या मूवीजमध्ये आहे. मग बदलतं काय? बदलतं व्हिलन. <laughs> स्पायडरमॅन चित्रपटामध्ये मग पहिला भाग काय असतो? How that villain was created, तो कसा निर्माण झाला त्याची कथा असते. आणि मग जेवढा व्हिलन स्ट्रॉंग तेवढं मग ते बॅटलला मजा येते त्या स्पायडरमॅन आणि त्या व्हिलनमधल्या, राईट. तशीच परिस्थिती इथे आहे. हे देवीने जे अवतार धारण केले ते कशाकरता केलेले आहेत? अशुभाच्या नाशाकरता केलेले आहेत, असुरांच्या नाशाकरता केलेले आहेत. या महाकालीनी अवतार धारण केला का? मधु आणि कैटभांचा नाश करण्याकरता. या महालक्ष्मीने अवतार धारण केला का? त्या महिषासुराचा वध करण्याकरता. आणि त्या महासरस्वतीने अवतार धारण केला का? तर शुंभ आणि निशुंभांचा वध करण्याकरता. आणि in that process she also slayed other demons such as Dhumralochan आहे, चंडमुंड आहे, रक्तबीज आहे, यांच्या अत्यंत सुरस आणि युद्धरम्य कथा या दुर्गा सप्तशतीमध्ये ग्रथित केलेल्या आहेत. वाचताना खूप मजा येते. त्याचं मराठी ट्रान्सलेशनसुद्धा अवेलेबल आहे. लिंक जर का मला मिळाली तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. इथे आपल्याला लक्षात येतं, काय लक्षात येतं, देवीने अवतार धारण केले आहेत. जसा हा विलन पैदा होतो, असुर पैदा होतो, तशी ती पैदा होते. म्हणजेच काय, हे जे अवतार आहेत या सगळ्या अवतारांमध्ये कॉमन थ्रेड काय आहे, तर देवीने जन्म घेतलेला नाहीये. तिने अवतार धारण केला, ती अवतरली, कार्य केलं आणि अवतार समाप्ती, गायब. त्याच्या पुढे मागे काही नाहीये. अवतरली, कार्य केलं आणि अंतर्धान पावली, अवतरली, कार्य केलं, अंतर्धान पावली, त्याच्या आगे आणि पुढे काही नाहीये. म्हणून ह्या सगळ्या अवतारांना काय म्हणतात, ह्या सगळ्या अवतारांना म्हणतात सूक्ष्म अवतार. गायत्री आपण बघितलेलं आहे, गायत्री हे तिचं मूळ स्वरूप आहे, राईट. गायत्री वेद माता ती आद्या विद्या, ती मूळ माता आहे. आणि या गायत्री अर्थात तरल स्वरूपामधून ती सूक्ष्म स्वरूप स्तरावरती येते. म्हणजे जसं आयक्लाउड आहे, आयक्लाउडमधला डाटा आम्हाला ॲक्सेस होत नाही, आम्ही त्याचं काय करू शकत नाही, राईट. मग ती फाईल आयक्लाउडमधली जेव्हा आमच्या कम्प्युटरमध्ये येते तेव्हा ते कार्योन्मुख स्वरूप होतं, राईट. तेव्हा आम्ही ते एडिट करू शकतो किंवा वाचू शकतो. तर ते आयक्लाउड म्हणजे ती गायत्री माता, आणि जेव्हा कम्प्युटरवरती ती येते त्याच्यामध्ये आपण एडिट करू शकतो, ती म्हणजे ही सूक्ष्म, ती म्हणजे ही दुर्गा माता, ती म्हणजे ही महिषासुरमर्दिनी महालक्ष्मी महाकाली, राईट. तर हे आपल्या अवतार कार्य ती करते आणि लुप्त होते. मग तिने कुठले कुठले राक्षस मारलेले आहेत त्या देवीनी, ह्याचं वर्णन करणारा दुर्गा सप्तशतीमध्येच एक श्लोक आहे, ज्याला आपण दुर्गा सप्तशती सार असं म्हणतो. तो श्लोक मी म्हणतो आणि त्या श्लोकानीच आजच्या ह्या एपिसोडची सांगता करतो, कन्क्लुजन करतो. या माया मधुकैटभ प्रमथनी, या महेशोन्मूलिनी, या धूम्रेक्षण चंडमुंडमथनी, या रक्तबीजाशनी, शक्तिशुंभ निशुंभ दैत्यदलिनी, या सिद्धिलक्ष्मी परा, सा चंडी नवकोटि मूर्ती सहिता, मां पातु विश्वेश्वरी. विषय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहून मला कळवा जर का ह्या प्रत्येक अवताराचं डिटेल्ड वर्णन, डिटेल्ड गोष्ट जर तुम्हाला ऐकायची असेल, अगदी त्या असुरांचा जन्म कसा झाला, इथपासून देवीने त्यांचा कसा नाश केला, कसे विध्वंसले हे असुर, याची गोष्ट जर का डिटेलमध्ये ऐकायची असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि हा एपिसोड आपण ऐकलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्रीराम.